नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. राज्यात पावसाचा जोर वाढला असून पावसानं नदी नाले एक होऊन पूरस्थिती निर्माण झाली आहे. जुलै महिन्यातील पावसानं 124 वर्षाचे रेकॉर्ड मोडले आहे. अशा परिस्थितीत पेडणे तालुक्यातील बहुतांश भाग पाण्याखाली गेल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. मोपा लिंक रोडवर पाणी साचून राहिले असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
हे पळया, न्यू लिंक रोडाचे कितें हालत जाल्ली आसा ती तुमी पळोवंक शकतात. उदक कशें भरलां तें, गाडी अर्दे बुडटात. हे पळय, बंपराच्या वयर उदक पावल्लें आसा, पळोवंक शकतात. हे पळय, new road, new link Mopa road.
Mopa link रोडवर निर्माण झालेल्या परिस्थितीवर विरोधकांनी विधानसभेत आवाज उठवला.
थोडे टॅक्सी भावांनी म्हाका फोन केलो, मोपा लिंक रोड हो बुडला, 1200 क्रोर मुळे बुडला. ते जे म्हाका दिसता टोल दिवपा रेडी आहाय, ते म्हाका सांगेला मातशें मुखेलमंत्री सांगू तांकां बोट ट्युरिस्टा व्हरपा बोट दीच मू, बोट जाय तांकां बोटो.
Speaker sir.
Disaster management itself is disaster. थोडे टॅक्सी भावांनी म्हाका फोन केलो, मोपा लिंक रोड हो बुडला, 1200 क्रोर मुळे बुडला. ते जे म्हाका दिसता टोल दिवपा रेडी आहाय, ते म्हाका सांगेला मातशें मुखेलमंत्री सांगू तांकां बोट दीच मू, ट्युरिस्टा व्हरपा बोट दीच मू, बोट जाय तांकां बोटो.
Speaker sir. Speaker sir, Speaker sir, under Rule 49(2), I would like to seek the postponement of the star LAQ number 16C to the next session.
Postponement बरें आसा.
Speaker sir, of the Transport Minister under Rule 49(2), I would like to postponement of unstar LAQ number 161 to the next session.
Chief Minister statement करूं जायो.
पयली नोट कर. जाल्यार म्हणटलो खंयचो postpone जाला तें आपल्याक कळोंक ना.
बरें बरें तें करुया. अरे हें पयलीं चोय, थिंगा ते टोल दिवपा रेडी आहाय.
Speaker sir, म्हाका दिसता ताका बोट बोट दिवपाक जाय पयलीं.
तेमी सांगला मातशें ट्युरिस्टा व्हरपाक बोटयो दिची मू, बोट बोट Jet ski बी दिची
sir. sir.
पावस ह्या वर्साक ह्या वर्सा सगळ्या कडेन पडला.
आमचे पाड्डेच्या गांवांत एकल्या पेशंटाक
युरी आलेमाव, युरी आलेमाव.
Disaster management authority is taking care.
Yuri Alemao.
What disaster management Disaster management authority itself is disaster.
Yuri Alemao, बसून घ्या. Yuri Alemao.
Disaster management itself is disaster.
Speaker sir.
Yuri Alemao, बसून घ्या.
Sir, 1200 crore म्हणले, 12 1200 of crores of public money or
Yuri Alemao, Yuri Alemao, बसून घ्या. Opposition leader, opposition leader बसून घ्या.
1200 मुखेलमंत्री सुविधा
Star question number, star question number 1.
Specific 1200 crore जे पयशे मोडले ते उदकांत घायले.
Doctor
1200 crore.
कितें जाय ते Phone कर, कलेक्टराक फोन कर, सावथ गोवा कलेक्टराक जाय जाल्यार फोन
Star question number 1.
कलेक्टर नॉर्थाक आमी फोन मारला, 1200 क्रोर मोडले रस्त्याचो.
कर.
Yuri Alemao, opposition leader बसून घ्या.
हे बीजी बोट काडे मग बोटो.
डॉक्टर जनका शेट्टे.
हें कितें चल्लां हे IIT धाडा हेंकां.
कासरवाणी पेडणे रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली. मोपा विमानतळ पठारावरील पाणी थेट गावात येत असल्यानं ही परिस्थिती निर्माण झाल्याचं स्थानिकांनी सांगितलं.
आमी आतां कासारवर्णे गांवांत आहा. कासारवर्णे जे मिनी पूल जे हांगा आमी बांदपाचो जो तांकां जे हे सरकारा कडेन जे निवेदन केल्लें, सरकारा पंचायतीन आमी सांगलेले, त्या जाग्यार आमी उबे आहा. आयज लोकांची कशी हालत आसा ती पळया. आयज जे पळोवपाक गेले जाल्यार हे सगळे कडेन अशे गाडये उबे आहात, लोकांचे कामाक वचपाचे हाल जाल्ले आहात. लोक कशे कशे मुठीत हे घेवन जीव घेवन हे आपल्या कामाक वचपाचे प्रयत्नात आहात. आयज तुमी पळयतात जाल्यार हे कासारवर्ण्यात हेचेर लक्ष घालपाचो सरकारान म्हणून आमी वेळोवेळी सांगत आहा तांकां. आनी जर हेचेर आमदारांनी आमचे येवन आतां प्रत्यक्षात हे पळोवपाचें अशें आमी एक तेंचे कडेन रिक्वेस्ट करता.
तर हांगा सद्या एअरपोर्टाचो उदक सोडलें आनी आमकां रस्तो बंद जाल्लो आसा. तेन्ना कासारवर्णे देवूळवाड्यार थंय रोड बंद जालो, भुरग्यांक नुकसान जाल्लें आहा, शाळेंत कशें वयतले, कदंबा बंद आहात, गाडये बंद आसात. आमी सगळे आतां आमची गायी गुरां सुद्दां बंद आहा वचपाची. तेन्ना हांगा वयले एअरपोर्टाचे उदक सोडलें आनी आमकां खूब नुकसान जालें. आमची शेती हांगा पुरी बुडान गेल्ली आहा, शेतीचें नुकसान जाल्लें आहा. तेन्ना सरकारान हेचेर दखल घेवपाची. स्थानीक आमदार आमचे आर्लेकर सर आहात, तेंच्यांनी हेचेर विचार करचो, विचार विनिमय करून आमकां न्याय दिवचो. वर्षान हे एअरपोर्ट जाल्यारच हे अशें जाता, तेका लागून आमकां सगळ्यांक त्रास जाल्ले आहा. सगळे आतां लोक हांगा रावल्ले आहात आनी हे पळयात, हे उदक अशें भरलेलें आहा शेतांतल्यान, खूब वर्सांनी भरले आहा. अशें पयलीं येयनासलें, तरी एअरपोर्ट जाल्यार एअरपोर्टा वयलें उदक सगळें हांगा सोडलें आनी आमकां नुकसान जालें. तेन्ना हेचेर सरकारान विचार करपाचो आनी आमकां जी नुकसान जाता ती नुकसान भरपाई करून ती शेतां आमची गेल्ली आहा सगळी, आनी ह्या हेचेर विचार करून आमकां कितें ते हेचे न्याय दिवपाचो.
आमकां खूब त्रास जाता. एम्बुलन्स सुद्दां आमचे हेचे वचांक मेळना रस्त्यांसून आनी आमकां सगळे आमचे पाणी ते कितें ते वाट दिवपाचें आनी आमकां रस्तो क्लियर करपाचो.
तशेंच आमचे हांगा हे देवळा कडेन उदक भरलेलें आहा ते फक्त मोपा एअरपोर्टार महेश केणी उलयता हांव. ते मोपा एअरपोर्टार लागून जास्ती वाडलेलें आसा उदक, कित्याक आमकां सामकें दिसता कित्याक वर्सान वर्सा इतलें उदक भरनासलें आनी आतांच हे फावटी भरोंक लागलें. मातशें गव्हर्मेंटान पळोवपाचें हेचेर लक्ष घालपाचो.
कडशी मोपा नदीला पूर आल्यामुळे गावाला जोडणारे दोन्ही पूल पाण्याखाली गेले. या पुलाची उंची वाढवून देण्यासोबत निर्माण झालेल्या परिस्थितीवर तात्पुरती सोय करून देण्याची मागणी इथल्या स्थानिकांनी केली होती. मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं.
कालपासून पडलेल्या खूप मोठ्या पावसामुळे आमकां आमच्या पुलाक पाणी इल्लें, पुलार पाणी इल्लेलें आसा. आमकां येवपाक वचपाक मेळना. ही आमची दर वर्साची परिस्थिती आहा. आमकां 2-3 आठवडे आमकां अशें घरा रावचें पडटात ह्या पाणयामुळे. आनी आमची खूब मेन म्हटल्यार आमची शिक्षणाचे खूब हाल जातात ह्या पावसाक पाणयामुळे. कालपासूनच म्हाजी एग्जाम स्टार्ट जाली आनी पुरामुळे जी भुरग्यांचें नुकसाण जाता एग्जामीचा, तेंकां टेन्शन घेवपाची गरज ना आसा शिक्षण संचालक शैलेंद्र शिंदे सरान सांगलां. आनी तेंची मी सगळ्या भुरग्यांच्या वतीन तेंचे खूब आभार मानता. म्हाजो आजो स्वतंत्र सैनीक आसलो आनी म्हाजी आजी सद्या हयात आसा, पूण तिच्या औषध पाणयाचो जो औषध पाणी जो आसा तो तिका टायमार मेळना, कित्याक तर पाणी भरल्यामुळे ती औषधां आमकां सारकी रेगुलर हाडपाक मेळना. आनी माणुसकीच्या दरम्यान सरकारान मातशी आमची देख घेवपाची ह्या पुरा. म्हाज्या बरोबर म्हाजे दोन भयणी आसात. एक म्हाजी भयण वळप्या शिकता आनी एक म्हाजी भयण तोरशा शिकता. म्हाज्या बरोबर तेंचें बी नुकसाण जालें आनी ह्या पाणयामुळे जी आमची रोज आमकां लागणारें जें सामान आसा तें आमकां हाडपाक मेळना. अचानक पाणी येयल्यामुळे दूद जावं भाजी पालो आमकां हाडपाक मेळना. तेच करून आमची लायट जी आसा ती सारकी नासता, म्हणल्यार एक दीस येता, 2 दीस येयना, 2 दीस येता, 3 दीस येयना. त्या बरोबर आमकां नॅटय जे आमकां वायफाय कनेक्शन आहा ते वायफायूय आमचें सारकें येयना.